नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. गणपती बाप्पांचं आपल्या घरी आगमन होतं आहे आणि गणपती बाप्पा असेच सुख घेऊन आपल्या सर्वांच्या घरात येवो. आता आपण गणपती बाप्पांच्या पूजेला सुरुवात करत आहोत. गणपती बाप्पांना छान आसनाधिष्ठित करायचं आहे. आसनावरती गणपती बाप्पांना ठेवायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर आपण संकल्प सोडून गणपती बाप्पांची पूजा करायला सुरुवात करायचं आहे. देवाचा ध्यान मंत्र म्हणायचा आहे. हस्तै बिभ्रती मुखदंडवरदो पाशं कुशो पुष्करो स्पृष्टां स्वरांगमनाय स्पृष्टां ध्वजाग्रस्पृशा श्यामांगमृदती बीजाय त्रिनयनं चंद्रार्धूढजपा रक्तं हस्तिमुखं स्मरामि सततं भोगदिलोल विभो. श्री शक्ती गणपतये नमः. देवाचा अभिषेक करायचा आहे. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यमायुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुंडं च एकदंतं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचंद्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपती द्वादशं तु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यां पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिं करं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्र षड्भिमासफलं लभेत, संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशय. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा ये समर्पेत तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादते. नारद पुराणे संकटनाशिनी गणपती स्तोत्रम जगदंबा चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. देवाला यज्ञोपवीत घालायचं आहे, कापसाचं वस्त्र लावायचं आहे, गंध अक्षत पुष्प देवाला व्हायचे आहे. आता आपण देवाची आरती करायची आहे. आरती करत असताना संपूर्ण भाव तुमचा देवाजवळ असायला पाहिजे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती.
नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. गणेश उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपणा सर्वांना आनंद आणि भरभराटीचा जावो. गणपती बाप्पांची असीम कृपा, देवी गौराईची कृपा आपल्या सर्वांवर राहो आणि आपल्याकडे पण गणपती बाप्पा विराजमान झाले असतील अशी मी आशा करतो. आता गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान झाले म्हणजे काय हो, जसं आपल्याकडे कोणी पाहुणा येतो त्याची आपण किती सुंदर काळजी घेतो, त्याच पद्धतीने गणपती बाप्पांची ही आपण काळजी घेतली पाहिजे. अगदी दोघंही वेळेला नैवेद्य आहे, गोडाधोडाचा आहे, त्यांना सकाळ संध्याकाळ दूध ठेवणं आहे. गणपती बाप्पाला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या त्या गोष्टी आपण द्यायच्या आहेत. आता त्याच्यातलं सगळ्यात महत्वाची एक गोष्ट म्हणजे की तुम्ही नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवत असाल, त्या नैवेद्यावर तुम्ही तुळशीपत्र ठेवत असाल तर हे तुळशीपत्र न ठेवता आपण त्या नैवेद्यावरती दुर्वा ठेवायच्या आहे. ज्या देवतांना ज्या गोष्टी आवडतात, जे फूल आवडतं, ज्या पत्री आवडतात त्या आपण नैवेद्यावर ठेवला पाहिजे. म्हणजे तो नैवेद्य शुद्ध पण होत असतो आणि तो नैवेद्य सगळ्यात जास्त त्या देवतांना आवडत असतो. मग आपण विविध प्रकारचे मोदक करायचे आहे, उकडीचे मोदक आहे, तळणीचे मोदक आहे आणि ते चॉकलेट वगैरे बाबा हा प्रकार थोडासा काही माझ्या बुद्धीला पटत नाही की लोक हल्ली काय ते चॉकलेटचे मोदक वगैरे करतात, तर ते तशा पद्धतीचं विक्षिप्त नैवेद्यकरण करू नये. आपल्याकडे जी परंपरा आहे, मोतीचूरचे लाडू देवाला आवडतात, विविध प्रकारचे लाडू आहेत, पण चॉकलेटचे मोदक वगैरे हे थोडंसं पाश्चिमात्य संस्कृतीला धरून आहे. आपल्याकडे काही ह्या गोष्टी होत नव्हत्या. त्यामुळे सुंदर असे नैवेद्य करायचे आहे, त्याच्यावरती दुर्वा ठेवायच्या आहे, देवांना नैवेद्य दाखवायचे आहे. सकाळ संध्याकाळ आरतीला घरातले सगळेजण उपस्थित राहायचं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट सांगू का हो तुम्हाला, देव हा भावाचा भुकेला आहे. आता भावाचा भुकेला आहे म्हणजे काय की ज्या वेळेला आपण गणपती बाप्पांची आरती करतो त्या आरतीचा अर्थ तुम्ही समजायचा आहे आणि त्या आरतीचा अर्थ समजून तुम्ही आरती करायची आहे. ज्या वेळेला तुम्ही आरतीचा अर्थ समजून ती आरती करत असतात त्यावेळेला खूप सारी कृपा गणपती बाप्पांची तुमच्यावरती होत असते. आणि गणपती बाप्पा हे चौसष्ट विद्या चौसष्ट कलांचे अधिपती आहेत. त्याच्यामुळे आपण त्यांच्याजवळ खूप साऱ्या काही गोष्टी मागू शकतो, आपण त्यांना समोर ठेवून आपण शिकू शकतो. आणि सगळ्यात मोठी एकच सेवा आहे ती म्हणजे गणपती अथर्व शीर्षाची सेवा. गणपती बाप्पा दहा दिवस आपल्या घरी आहेत, तर दहा दिवस जर गणपती बाप्पा आपल्या घरी आहेत तर तुम्ही गणपती बाप्पांची रोज एकवीस अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. जर तुम्ही विद्यार्थी दशेत आहात किंवा प्रत्येक व्यक्ती हा आयुष्यभर विद्यार्थी दशेतच असतो, प्रत्येक व्यक्ती हा आयुष्यभर विद्यार्थीच म्हटला गेलेला आहे, कारण माणूस आयुष्यभर काही ना काही शिकत असतो. त्यामुळे घरातल्या लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत प्रत्येक व्यक्तीने एकवीस वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आणि गणपती अथर्व शीर्ष म्हणत असताना तुम्ही एक अथर्व शीर्ष झाल्यावरती एक एकवीस दुर्वांची जोडी गणपती बाप्पांच्या चरणी वाहायची आहे. ही सेवा तुम्हाला खूप फलद्रूप होईल आणि गणपती बाप्पांचे खूप सारे शुभाशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला नक्की विसरू नका. तोपर्यंत भेटूया आपण परत एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन. आणि हो, जर आतापर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत आणि एक नवीन रोमांचक माहिती सोबत. आणि आपल्याला गणपती बाप्पांची अजून काय काय माहिती ऐकायची आहे, आपण काय काय मिथ्या ऐकलेले आहेत, ते कशा पद्धतीने सत्य आहे, काय आहे, काय अंधश्रद्धा आहे, हे आपण ऐकणार आहोत. तर याच्यावरती तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न टाका, नक्की त्याच्यावर आपली व्हिडिओ बनवली जाईल आणि आपल्या सर्वांचं मार्गदर्शन केलं जाईल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.